नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. भारतीय भटके विमुक्त आदिवासी ओबीसी संघर्ष महासंघ यांचाच आपण आदिवा यांचा जो आंदोलन आहे तो आझाद मैदानामध्ये सुरू आहे. जवळजवळ दहा दिवस झाले त्यांचं जो आंदोलन सुरू आहे. त्यांचं काय कारण आहे आपण त्यांच्याकडनं संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल ताई, काय आहे आंदोलन आपलं आणि कशासाठी आपण इथे आंदोलनासाठी बसलेला आहात, काय सांगाल?
नमस्कार मॅडम, मी वैशाली पिंपळे. आमचं आंदोलन असं आहे मॅडम की आम आमच्या मुलं दोन मुलां तीन मुलांचं मर्डर झालेलं आहे.
कुठे?
त्याच्यामध्ये असं झालेलं आहे मॅडम, म्हणजे शिर्डी गणेशनगर.
शिर्डीमध्ये गणेशनगर इथे मर्डर झालेला. कसं काय, काय कारण होतं, कसं काय झालं?
कारण काहीच नाही मॅडम, घरातून क्षुल्लक म्हणजे शेजारच्यांसोबत क्षुल्लक वाद झालेले होते. हा माझा भरत काळे हा माझा भाचा होता आणि हे माझे धीर आहेत राहुल पिंपळे. तर भरत काळेला बाहेरून जाऊन येऊ, नगरला जाऊन येऊ असं खोटं सांगून घेऊन गेले आणि प्लॅनिंग करून त्याचा मर्डर केला.
कोण आहे आरोपी, कोण आहे?
आरोपी आहेत विजू वायकर, किरण बोर्डे, मयूर देठे आरोपी आहेत मॅडम.
हे कोण आहेत?
आणि आज अद्यापही मोकाट आहेत.
नाही म्हणजे ते एरियामधले कोण असे भाई आहेत का?
नाही, गावगुंड आहे ते, भाई आहेत मयूर देठे.
का मारलं, काय कारण होतं?
कारण काहीच नव्हतं, घरात क्षुल्लक भांडणं होऊन शेजाऱ्याहून भांडणं झाले. यांचा पण ट्रॅक्टर होता आणि त्यांचा पण ट्रॅक्टर होता, ते जवळजवळ लावायचे. तर ते म्हणायचे आमच्या जागेत लावू नका, याच्याहून त्यांचा वाद होता. आणि तो वा त्याच्यासाठी भरतला म्हणजे थोडेसे भांडणं झालेले होते, आम्हाला वाटलं मिटून जातील भांडणं, पण ते भांडणं मिटले नाही मॅडम. त्यांनी त्याला खोटं सांगून घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर त्याचा दुसऱ्या दिवशी नंतर आम्हाला सकाळी समजलं की भरतचा मर्डर झाला. पण मर्डर असा केला त्यांनी की त्याचा ॲक्सिडेंट दाखवला आणि त्याच्या ॲक्सिडेंटमध्ये फिर्यादी राहुल पिंपळे माझा धीर होता, तर तो त्या फिर्यादी असल्यामुळं यांनी यांनी जाऊन फिर्याद देऊ नये अशी त्याला वारंवार धमक्या दिल्या. तू केस पाठीमागं घे, आम्ही तुला मारून टाकू असं म्हणून ते वारंवार धमक्या देत होते. पण राहुलनी काही ऐकलं नाही. म्हणून राहुलचा आठ आठ अकरा दोन हजार चोवीस रोजी त्यांनी सात वाजेच्या सुमारास चाळीस वार करून दिवसा ढवळ्या मर्डर केला. त्याचे फोटो तुम्ही पाहू शकता मॅडम. त्याच्या अंगावर चाळीस वार असे चाळीस वार केलेले आहेत. आणि इथे बसून आम्हाला दहा दिवस झाले तरी आमची कोणी दखल घेत नाही इथं बसून.
मग त्यांची जेव्हा चाचणी झाली त्यांच्या बॉडीची, मग त्या काय कारण होतं, कशामुळे त्यांचा मृत्यू झाला, काय काय?
त्यांच्या बॉडीची जी चाचणी झाली ना मॅडम, त्याच्यात मर्डरच निघलेला आहे.
अच्छा, कुठल्या हत्याराने मारली?
एक माझ्या धीराची तर धीराला त्याच्या दुकानापासून म्हणजे चहा प्यायला गेलेला होता, रानातून काम करून आलेला होता तो. ट्रॅक्टर आहे आमचा स्वतःचा, आमच्या स्वतःच्या रानात तो रोट्या मारून घरी आलेला होता आणि चहा पिण्यासाठी दुकानावर गेलेला होता. असं करून या सगळ्यांनी मिळून हे जेवढे मी तुम्हाला नाव सांगितले, अक्षय पडवळ, अनिकेत त्रिभुवन, रितेश सदाफळ हे सगळ्यांनी मिळून त्याला त्या दुकाना चहाच्या दुकानापासून असं दोनशे अडीचशे फूट फरफटत नेलं त्याला मारल्याच्या नंतर, आणि तो मरून गेला तरीसुद्धा त्याच्यावर वार करत राहिले. तुम्हाला मी फोटो दाखवले, फोटोमध्ये
एफ आर आय वगैरे झाली का?
एफ आय आर झालेली आहे, पण पोलिसांनी पोलिसांनी लाच घेऊन पोलिसांनी कोणतीच दखल घेतलेली नाही.
कोणता जिल्हा कोणता?
अन अहमदनगरमधून शिर्डी गणेशनगर श्रीरामपूर पोलीस स्टेशन आहेत आम्हाला, तेथील डेप्युटी आहेत बसवराव शिवपूजे आणि रा राकेश ओला साहेब नगरचे एस पी साहेब आहेत, त्यांच्याकडे पण आम्ही दहा बारा वेळेस जाऊन आलो, त्यांनीसुद्धा आमची दखल घेतलेली नाही आहे.
काय आहे?
मी भरत ताताजी काळेची आई आहे.
पोस्टमार्टममध्ये काय आलं?
पोस्ट मार्केटमध्ये असं सांगितलं त्यांनी का गाडी ॲक्सिडंट झालेला आहे आणि गाडीमध्ये येऊन त्याचा मृत्यू झालेला आहे, पण तसं नसून आम्हाला समोर आलेलं आहे भावाचा मर्डर झाल्यामुळं आहे ना आम्हाला आम्हाला वाटत होतं की माझ्या मुलाचा ॲक्सिडंट झालेला आहे, त्याला ॲक्सिडंटमध्येच गेलेला आहे असं वाटत होतं. पण आता माझ्या त्याच्यानंतर दोघा जणांचा मर्डर झालेला आहे, त्याच्यामधून दिसून येतं की हे
ॲक्सिडेंट नसेल.
ॲक्सिडंट नसून मर्डर आहे आणि मर्डर असून आणि ते ज्यांनी ज्यांनी कोणी केलेलं आहे ते समोर ये येत नाही, दुसऱ्याला त्यांनी समोर दाखवलेलं आहे. जे आरोपी आहे ते मोकट फिरत आहे, त्यांना अटक झाली पाहिजे. त्यांनी आमच्यावर लई मोठा अन्याय केलेला आहे. आमचे दोन्ही करते धरते पोरं त्यांनी स्वर्गी पाठवलेले आहे, त्यांना पण स्वर्गवास झाला पाहिजे अशी आमची मनापासून तळतळाट आहे आणि आशीर्वाद आहे. त्यांचं कधी चांगलं नाही होणार. त्यांचे आमचे जसे मुलं त्यांनी घातलेले आहे ना तसं त्यांचा पण सत्यानाश होणार आहे. तर चारच जण दाखवण्यात आलेले आहे. तर आम्हाला आहे ना जेवढे जेवढे आरोपीचे आम्ही एफ आरमध्ये नावं दिलेले तेवढ्यांना अटक व्हावा आणि त्यांना पण शिक्षा मिळावा आणि ते सी बी आय चौकशी, सी I D चौकशी लावून त्याची पूर्ण इन्क्वायरी करावा, हीच आमची हात जोडून सरकारला विनंती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना पण हात जोडून विनंती आहे की आमची दखल घ्यावा. आम्ही आहे ना खूप मोठ्या संकटात आहे. आमचे दोन्ही पोरं, दोन्ही घरातले पोरं करते धरते त्यांनी घातलेले, आम्हाला लई मोठा धक्का बसेले आणि आमचा न्याय करावा ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे हात जोडून.
मुख्यमंत्री साहेबांना माझं.
एक लाडक्या बहिणीची योजना ते राबवते आहे, त्यांनी आमच्याकडं सुद्धा लक्ष द्यावे आणि आमच्या केशीचा सुद्धा त्यांनी हे हे करावा, उल्लेख करावा आणि आमच्या जे आरोपी आहे त्यांना कडीच्या कडी शिक्षा मिळावा ही.
आश्वासन दिलं होतं की चार्जशीट हजर होण्यापूर्वी आरोपी सगळे पकडू, पण त्यांनी फक्त चार्जशीट चुकीची दाखवून आरोपी काही पकडले नाही. राकेश ओला साहेबांनी पण आश्वासन दिले, त्यांनी पण काही आम्हाला आरोपींना पकडले नाही.
तुम्ही मृत व्यक्तीचे कोण लागता?
मी राहुलची बहीण आहे, राहुल पिंपळेची, भरतची मावशी.
ही घटना केव्हा घडली?
ही आठ अकरा पं दोन हजार चोवीस, आज चार महिने झाले तरी आरोपींना पकडलेलं नाही आहे.
आरोपी मोकाट फिरतात.
हो, पोलिसांनी पैसे खाऊन त्यांची इन्क्वायरीसुद्धा केलेली नाही. टी व्ही
जे मारेकरी होते त्यांची नावं सुद्धा त्यांनी काढून टाकली.
काढून टाकलेले चार्जशीटमधून.
एफ I आरमध्ये नसताना सुद्धा चार्जशीटमध्ये डॉक्टर ब बसवराज शिवपूजे यांनी प त्यांचे नाव गाळलेले आहेत आणि याच्यामध्ये राजकीय लोकांचा पण तिथे हात आहे.
पुढारी कोण आहेत?
पुढारी भरपूर आहेत ना मॅडम तिथे.
एखादं कोणाचं नाव सांगू शकता जे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत?
इन्व्हॉल्व म्हणजे असं तिथं बरेचसे आहेत, पण नाव सांग यांचं.
आलेले नाही नाव कोण असेल. राजकीय लोकांसंग आमचा काहीच भेदभाव काहीच नाही आहे. मग पोली त्याच्यामध्ये पो पोली राजकीय लोकांनी मदत करावा, आम्हाला न्याय द्यावा.
त्यांनी इन्क्वायरी करावा, आम्हाला मदत करावं त्यांनी, काय न्याय द्यावा आम्हाला,
आम्ही पारधी समाजाचे म्हणून आमच्याकडे लक्ष नाही देऊ राहिले का? आरोपी हे मराठी मोठे मोठे श्रीमंत लोक आहे, ते त्यांच्याकडून घूस घेऊन काही वाळू माफियांना काही मदत करू राहिले का पोलीस लोक?
वाळू माफियाला मदत करतात,
त्याच्यासाठी आम्हाला सी बी I चौकशीच लागती.
तेव्हा आम्हाला न्याय भेटेल ना.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की अ, ज्या मु- जे मृत झाले मुलगा त्या म- एकापैकी एकाची आई आहे ही आणि एकापैकी ह्या ह्यांच्या त्या पत्नी आहेत. तर अ, ही सगळा जो प्रकार, ह्या सगळ्या ज्या महिला आहेत ना, हा प्रकार त्यांच्यासोबत होत आहे, पण अजूनपर्यंत न्याय नाही मिळत आहे. कुठेतरी एक शेवटचं ऑप्शन म्हणून आज मुंबई गाठलेली आहे या सगळ्या महिलांनी. शिर्डीवरून, अहमदनगरवरून ह्या सगळ्या महिला आलेल्या आहेत आणि लवकरात लवकर न्याय मिळेल अशीच त्यांची आशा आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.